नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, संभाजीनगर तालुका वैजापूर व या ठिकाणी एक गाव आहे. या ठिकाणी उन्हाळ कांद्याची जी साठवणुकीची जी पद्धत आहे ती अगदी नवीन पद्धत आहे. कांदा जास्त काळ टिकवण्यासाठी शेतकऱ्यांनी एक प्रयोग केलेला आहे. अ, ठिकठिकाणी फॅन बसवलेले आहे व या ठिकाणी त्यांच्याबरोबर आपण एकंदरीत अ, या प्रयोगाची माहिती घेणार आहेत. तर अ, दादा, अ, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती.
नमस्कार.
दादा, आपलं नाव काय?
सागर बाबासाहेब पवार, सावकडगंगा.
अच्छा.
हां.
अ, दादा, तुमचं नेमकं अ, उन्हाळ कांद्याचं क्षेत्र किती असतं दरवर्षी?
तीन ते चार एकर क्षेत्र असतं आमचं दरवर्षी.
अच्छा. आणि मागच्या वर्षी कोणता अ, म्हणजे घरगुती बियाणावर तुमचा भर जास्त असतो का पुड्या पुड्याचं बी- म्हणजे सीडचं?
घरगुती बियाणे आतापर्यंत घर नाही, आतापर्यंत घरगुती बियाणेच होते, पण यावर्षी आम्ही जी एम नावाचं सीडचा वापर करून बघितलं आहे.
अच्छा, फर्स्ट टाइम आहे.
हां हां, फर्स्ट टाइम जी एमचा वापरला.
बरं बरं. आता घरगुती बियाणं आणि सीडचं बियाणं त्यात तुम्हाला चांगलं कोणतं वाटलं? तुमचा काय अनुभव?
चांगलं आतापर्यंत घरगुती तर चांगलं होतं, पण मग जी एमचं असं आहे का समजा ते डबल पत्ते राहतं आणि कलर शेवटपर्यंत कलर असतो.
अच्छा.
जोपर्यंत आपण समजा विकायला किमान सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत जाते विकायला ना, तोपर्यंत कलर टिकून राहतो त्याचा.
आणि घरगुती बियाणं आणि एलोरा पण आमच्या परिसरात काही आहे. एलोराचा कसं आहे टिकायची क्षमता वगैरे?
एलोरा आतापर्यंत काही म्हणजे हा एक्सपिरियन्सच नाही काय त्याचा.
तुमचा एक्सपिरियन्स नाही आहे. दुसरी गोष्ट, आपण एक महत्त्वाची माहिती घेतोय ही की तुम्ही जी ही साठवणूक केलेली आहे, खूप अ, तुमच्या मालाला क्वालिटी पण खूप आहे.
अच्छा,
तुमचं माल म्हणजे रान नेमकं काळं आहे का भुरमाट आहे, काय कसं आहे नेमकं?
नाही मिक्स आहे.
मिक्स आहे का?
हो.
आणि तुम्ही शेणखत वगैरे काय वापरले नेमकं?
शेणखत वापरले, काही रासायनिक खत फर्टिलायझरमध्ये.
अच्छा, शेणखत शक्यतो वापरता का नाही?
शेणखत वापरतो, शंभर टक्के शेणखत असतं.
आणि अ, औषधं मारण्याची पद्धत, आता याच्यातून तुमचा वेस्टेज कांदा किती गेला आणि साठवला किती?
आता वेस्टेजमध्ये आमचं दहा ट्रॉलीमध्ये एक ट्रॉली वेस्टेज गेली समजा.
म्हणजे खूप प्रमाण, म्हणजे तुमचं चांगल्या कांद्याचं खूप जास्त प्रमाण आहे.
हो, जास्त प्रमाणे चांगलं.
याचं नेमकं कारण काय? तुम्ही काय खबरदारी घेता?
कारण म्हणजे असं आम्ही का नव्वद दिवसाच्या वर पाणी देत नाही कांद्याला. ज्या लागवडीपासून ते काढणीपर्यंत जे असतं पाणी द्यायचं, नव्वद दिवसाच्या वर पाणी देत नाही त्याला.
अच्छा.
हां, तर त्याच्यामुळे काय होतं, डागी प्रमाण कमी होतं आणि जे कांदा ही दूध म्हणजे एकदम पाण्याचं प्रमाण जे असतं ते कमी होऊन जातं त्याच्यामधलं, म्हणजे बुरशीसुद्धा कमी होते त्यामुळे.
आणि अच्छा, आणि औषध मारण्याची पद्धत कशी तुमची? म्हणजे
औषध मारण्याचे
काही काही लोक काय म्हणतात, आम्ही पाणी भरलं का लगेच फवारा मारतो, प्रत्येक पाण्याला लगेच मागे फवारा.
हां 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 नाही, प्रत्येक फवारल्या नाही आतापर्यंत.
ही पद्धत कशी वाटते तुम्हाला?
आता या वर्षी वातावरण व्यवस्थित असल्यामुळे फक्त दोन फवारणी झाल्या आपल्या आतापर्यंत या कांद्याला.
अच्छा
हां, दोन फवारणी, एक तणनाशक आणि दोन एक बुरशीनाशक आणि पोषकमध्ये वापरलं फक्त.
अच्छा. ॲव्हरेज किती भेटलं तुम्हाला एकरी?
ॲव्हरेज दीडशे क्विंटलचे प्लस भेटलं तरी.
वा वा, खूप छान ॲव्हरेज भेटलेलं आहे.
हां,
आणि सुरुवातीला खात कोण टाकली? काय काय म्हणता का वीस वीस तेरा जर वापरली तर कांदा सडतो म्हणता.
नाही, आता वैयक्तिक मी स्वतःच फक्त चौदा पस्तीस चौदा आणि एक कांदा स्पेशल म्हणून होतं एक सिलिकॉन बेसिसमध्ये.
अच्छा, मग म्हणजे आपलं ह्युमिक्स साहेब.
हा, ह्युमिक वगैरे पूर्ण.
बरं दादा, आता एक महत्वाचा विषय का बोलू आपण. तुम्ही जे हे जे फॅन बसवलेले आहे बघा, अं, ह्या फॅन विषयी नेमकं तुम्हाला हे तुम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बोगीला असा हा फॅन बसवलेला आहे, आपण बघू शकतो.
हां हां, प्रत्येक पाच फुटावरती आपण हा फॅन बसवलेला आहे. वरती याच्यावर बघा,
सर्व.
प्रत्येक पाच फुटावरती आम्ही दीड फूट गाळा असलेला कंगनी तयार करून त्यामध्ये फॅन पूर्ण फिट केलं का पूर्ण हवा खालीपर्यंत बुडापर्यंत जावे म्हणून.
अच्छा,
हम्म.
इकडे जरा
इकडे दिसतं व्यवस्थित.
हे फॅन बसवलेले. आता हे जे फॅन बसवलेले तुम्ही कि- किती किती फुटावर कसे कसे बसवले नेमके?
हो, हे पाच फुटावरती बसवलेले, लांबीला पाच फुटे आणि हाईटला पूर्ण सहा फुटे, म्हणजे पूर्ण खालपर्यंत हवा गेली पाहिजे कांद्याला.
अच्छा अच्छा, याचा एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा अनुभव? म्हणजे तुम्ही हे बसवण्याचं कारण नेमकं काय? कारण की तुम्ही कुठं बघितलंय का? तुमचा अनुभव काय नेमका? आणि तुम्ही या पहिल्याच वर्ष,
नाही बघित बघितलेलं नाही आम्ही, ट्राय पण ह्याच वर्षी केला, पण बघितलेलं आहे मागच्या दोन वर्षापासून बघतो आम्ही जोडीदारांचं वगैरे, त्यामुळे ट्राय करून बघितलं.
अच्छा, त्यांचा अनुभव कसा आहे मग?
त्यांचा अनुभव का कांदा जो खराब होतो तोच कांदा म्हणजे फक्त खराब होतो, त्याला दुसरा कांदा त्याला घेऊन खराब नाही होत.
अच्छा, तुमच्या गावात शेतकऱ्यांनी केला का हा प्रयोग?
हम्म. हा, शेतकऱ्यांनी केलं, पहिले प्रयोग केलाय म्हणून आपण करून बघितलं.
बरं, याला खर्च जर म्हटलं तर ते तुम्ही फॅन कुठून आणले, कसा खर्च वगैरे कसा आहे याला एकंदरीत?
खर्च आम्हाला इस्लामपूरहून आम्ही फॅन आणले होते, हे साडेसातशे रुपयाला एक फॅन बसला होता, तर आपण पूर्ण चौदा फॅन टाकले दोन्ही साईडने.
बरोबर, चौदा फॅन टाकले.
हो,
म्हणजे ही जी ही एक लाईन आहे हिला सात फॅन, एक दोन तीन चार पाच सहा, सहा पुढं पुढे का?
या एका लाईनला सात, हम्म सहा सात सात पूर्ण सात येत्या
एक दोन तीन चार पाच छे सहा दिसत आहेत.
नाही, सात मध्ये खाली तिकून सात एकूण सात.
हा, मध्ये एक आहे, सात सात एकूण सात,
हो,
सात फॅन आहे याच्यामध्ये. त्यांचा अनुभव कसा आहे? म्हणजे सड सडायचं प्रमाण कमी होतं का?
सडाचं प्रमाण म्हणजे जवळपास नव्वद टक्के कमी झालं डायरेक्ट पूर्ण त्यांचं, डेफिनेटली कमी झालं.
डेफिनेटली. आणि दुसरी गोष्ट, साडेसातशे रुपयाला तुम्हाला एक फॅन बसला, असे तुम्ही जवळपास चौदा फॅन आणले.
एक साडेसातशे रुपयाला एक फॅन बस, चौदा फॅन आणले.
त्यानंतर याला वायरिंगची वगैरे सिस्टम तुम्ही जरा जुगाड केलेला दिसतोय, नेमका हा वायरिंग कशी केली?
नाही, आपला घर घरगुती जुगाड केला आपण.
हा का, तो जरा कसा केला मला थोडं म्हणजे सिम्पल.
ते आपली साधी दोरी, साधी दोरी आपण का टाकली का समजा पूर्ण आपलं लोखंड बेसिस पूर्ण आपलं काम आहे, ते जर आपल्याला टच झाला अख्ख्या शेडमध्ये पण करंट येऊ शकतो, त्या हिशोबाने आपण साधे हा हा दोरी आपण दोरीला आपण फक्त टच केलाय ते.
हा बरोबर, म्हणून तुम्ही पूर्ण एक दोरी वापरलेली. आणि दोरीनंतर एक आता ही कनेक्शन नेमकं कसं केलं जरा दाखवा ना मला. म्हणजे कुठून
कनेक्शन कनेक्शन काहीच नाही, फक्त टू फेज आहे, सिंगल फेज मध्ये चालतं फक्त ते.
सिंगल फेज म्हणजे फक्त एका ठिकाणी होल्डर मध्ये तुम्ही पिन घातली का, आणि त्याच्यानंतर हा करंट प्रत्येक ठिकाणी बटन ठेवलेले.
हा, पिन घातली, हम्म करंट वायर, हा प्रत्येक ठिकाणी म्हणजे ते फॅनलाच बटन.
आणि या ऐका ना ऐका ना आता या वायरला इथं कसा जोड केलाय तुम्ही नेमका?
बोला, वायरला कट करून डायरेक्ट त्याच्यावर ते पिन फिट कर.
कट करून डायरेक्ट जोड केला आणि इथं बटन ठेवलं प्रत्येकाला.
हा, नाही प्रत्येकाला सेपरेट बटन आहे.
म्हणजे मी बोर्डची जी मेन वायर आहे प्रत्येक वायरला जॉईन करून प्रत्येक तिथं फॅन जॉईन केला आणि त्याला वेगळं बटन दिलं.
हा, हम्म वेगवेगळे बटन सेपरेट.
आपण बघू शकतो अशा पद्धतीने केलेलं आहे. ही संपूर्ण एक केबल आहे, ही प्रत्येक ठिकाणी जॉईन करून प्रत्येक ठिकाणी हा फॅन आहे.
लाईट नाही
हा, तुम्ही डीएपी वगैरे नाही वापरत का मग खाली सुरुवातीला?
नाही डी ए पी नव्हतं वापरलं, चौदा पस्तीस चौदा वापरलं.
मग सुरुवातीला काय वापरता? अच्छा दादा, तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.